तुम्ही बघू शकता, आता आमच्या तात्यांनी, अमित ना अमित सूर्यवंशी, आमच्या या गावचे उपसरपंच, त्यांनी केक कापलेला आहे आणि केकचं वाटप चालू आहे. सर्वांना केक वाटप चालू आहे, द्यायचं चाललेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता, छोटे मोठे कार्यकर्ते इथं सर्वजण बसलेले आहेत आणि या ठिकाणी लहान लहान लेकरे आले आहेत वाढदिवसाला.
बस का?
आणि बघू शकता. रामकृष्ण हरी माऊली. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आमच्या गावचे आमचे उपसरपंच, ज्या म्हणजे तडपते नेतृत्व आमच्या गावचे, आमचे अमित सूर्यवंशी, आज यांचा वाढदिवस आहे. त्यांना सर्व लोक तात्या म्हणून संबोधित करतात. आज त्यांचा वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण एक व्हिडिओ बनवणार आहे. चला, आपण जाऊया त्यांच्या वाढदिवसाला. बघू शकता, छोटे मोठे कार्यकर्ते आलेले आहेत आणि त्यांचा वाढदिवस. आणि हा त्याच्याबरोबर तुम्ही बघू शकता, गोल्याचा आमच्या वाढदिवस, दोघांचा एक दिवशीच वाढदिवस असतो आणि दोघं जण एकदम वाढदिवस साजरा केला जातो बाप लेकांचा.
खावा तुम्ही.